amravati जिल्ह्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांना वेग आला असून एक महत्त्वपूर्ण राजकीय घडामोड घडली आहे. yuvaswabhimaan पार्टीने भाजपा पक्षाच्या नगरपरिषद व नगरपंचायत निवडणुकांतील फक्त नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारांना अधिकृत पाठिंबा जाहीर केला आहे. कोर कमिटीच्या बैठकीत घेतलेल्या या निर्णयामुळे जिल्ह्यातील राजकीय समीकरणांना नवी कलाटणी मिळाली आहे. युवा स्वाभिमानचा निर्णय स्पष्ट, ज्या ठिकाणी त्यांचे स्वतःचे उमेदवार निवडणूक लढवत आहेत तिथे मैत्रीपूर्ण लढत करून पूर्ण शक्तीने पक्षाचे उमेदवार निवडून आणण्याचा संकल्पही करण्यात आला आहे.
yuvaswabhimaan पार्टीच्या कोर कमिटीची महत्त्वपूर्ण बैठक अमरावतीत पार पडली. या बैठकीत जिल्ह्यातील नगर परिषद आणि नगरपंचायत निवडणुकांमध्ये फक्त नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीत भाजपा उमेदवारांना पाठिंबा देण्याचा निर्णय एकमताने घेण्यात आलाय. या निर्णयानुसार amravati जिल्ह्यातील सर्व नगर परिषद व नगरपंचायत क्षेत्रामध्ये भाजपा कमळ चिन्हावर लढणाऱ्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारांना युवा स्वाभिमान पार्टी पूर्ण ताकदीशी मदत करणार आहे. yuvaswabhimaan पक्षाने स्पष्ट केले की ज्या ठिकाणी पक्षाचे स्वतःचे उमेदवार लढत आहेत त्या ठिकाणी मैत्रीपूर्ण लढत राहील आणि युवा स्वाभिमानचे सर्व नेते, पदाधिकारी व कार्यकर्ते विजयी करण्यासाठी काम करतील. भाजपाकडून नगराध्यक्ष पदासाठी उभे असलेले आणि युवा स्वाभिमानचा पाठिंबा मिळालेले उमेदवारांमध्ये चिखलदरा नगर परिषदेचे राजेंद्र सिंह सोमवंशी, अंजनगाव सुर्जी नगर परिषदेचे अविनाश गायगोले, अचलपूर नगर परिषदसाठी रुपाली अभय माथने, दर्यापूर नगर परिषदेसाठी नलिनी प्रकाश भारसाकडे, चांदूर रेल्वे नगर परिषदेसाठी स्वाती शैलेंद्र मेटे, मोर्शी नगर परिषद रश्मी नितीन उमाडे, चांदूर बाजार नगर परिषद कांता टिंकू अहिर, शेंदूरजनाघाट नगर परिषद सुवर्णा वरखेडे, वरुड नगर परिषद ईश्वर सलामे, नांदगाव खंडेश्वर नगरपंचायत स्वाती राजेश पाठक, धामणगाव रेल्वे नगर परिषद अर्चना अरुण अरसड रोटे आणि धारणी नगरपंचायत सुनील चौतपाल या उमेदवारांचा समावेश आहे. या पाठिंब्यामुळे जिल्ह्यातील राजकीय वातावरण मैत्रीपूर्ण बनले असून निवडणुकीत दोन्ही पक्षांच्या एकत्रित शक्तीमुळे अनेक ठिकाणी लढत अधिक रंजक होणार आहे. या बैठकीत राष्ट्रीय अध्यक्ष निळकंठ कात्रे, मार्गदर्शक सुनील राणा, राष्ट्रीय सचिव जयंत वानखडे, महासचिव प्राध्यापक अजय गाडे, कोषाध्यक्ष शैलेंद्र कस्तुरे आणि सल्लागार हरीश चरपे यांच्यासह अनेक पदाधिकारी उपस्थित होते.
yuvaswabhimaan पार्टीची कोर कमिटीची आज बैठक झाली. कोर कमिटीच्या बैठकीमध्ये जेवढे आमचे कोर कमिटीचे सदस्य आहे ज्येष्ठ, सगळ्यांचं मत जाणून घेतलं, सगळ्यांनी चर्चा केली. येणा या नगरपंचायत नगराध्यक्ष आणि नगरपालिकेच्या इलेक्शनमध्ये कशी भूमिका घेतली पाहिजे, एक मताने yuvaswabhimaan पार्टीच्या सगळ्या कोर कमिटीच्या सदस्यांनी भाजपचे जेवढे अध्यक्ष आहे नगरपंचायतचे आणि नगराध्यक्ष आणि नगरपालिका या सगळ्यांना एकतर्फा yuvaswabhimaan पार्टीने पाठिंबा दिलेला आहे. भाजपच्या सगळ्या नगराध्यक्षांना पाठिंबा दिलेला आहे आणि त्या ठिकाणी युवासेना पार्टीचे आणि भाजपचे उमेदवार खाली उभे आहेत, ते मैत्रीपूर्ण आम्ही लढणार आहे. म्हणून या ठिकाणी भाजपच्या सगळ्या नगराध्यक्षांना एकतर्फा युवासेना पार्टीचा इथे पाठिंबा एकमताने जाहीर केला आहे.
किती नगरसेवक युवा स्वाभिमानच्या ठिकाणी उभे आहेत?
जवळपास पस्तीस ते चाळीस संपूर्ण नगरपालिका नगरपंचायतमध्ये कुठे दोन, कुठे चार, पाच, कुठे दहा अशा प्रकारे जवळपास चाळीस ते पंचेचाळीस नगरसेवक युवासेना पार्टीचे उभे आहे. ज्या ठिकाणी युवासेना पार्टीचे उमेदवार नाही आहे त्या ठिकाणी भाजपला आपण पाठिंबा दिलेला आहे आणि सरसकट भाजपच्या सगळ्या नगरपंचायत आणि नगरपालिका या अध्यक्षांना युवासेना पार्टीने पाठिंबा दिला.
नगरसेवकासाठी तुमचा अं, मैत्रीपूर्ण लढत आहे.
बिलकुल नगरसेवकांमध्ये आमची मैत्रीपूर्ण लढत आहे, ही कार्यकर्त्यांची लढाई आहे आणि कार्यकर्त्यांना सुद्धा मैदानामध्ये लढण्याची संधी मिळाली पाहिजे या दृष्टिकोनातून त्या ठिकाणी मैत्रीपूर्ण आपण लढत करत आहे.